नितीन दादा पुढे घ्या, नितीन दादा.
नितीन सरला पण बोला ना पुढं दोघाला.
नितीन दादा पुढे घ्या ना, सर पुढे या ना सर.
पुढे या.
हेड आणि ते ना कोण मागणार कोण मागणार
Toss win by Bhayala.
टाकतो तुम्हाला.
बोनस भायाळा.
सर्व प्रेक्षक अतिशय चुरशीच्या या सामन्याचा आनंद घेताना उत्कृष्ट खेळाचं टाळ्या वाजून, जोरात टाळ्या वाजून स्वागत करा. त्या खेळाडूचं मनोबल वाढवा. दिवसभर हे सामने पार पाडण्यासाठी उपस्थित असणारे सर्व क्रीडा शिक्षक, तालुका क्रीडा अध्यक्ष तसेच खेळाचे प्रेमी, उत्कृष्ट खेळ व्हॉलीबॉलचे खेळाडू गोपाळ दांडे सर, त्याचबरोबर ज्येष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी गव्हाणे सर गव्हाणे साहेब, धोंडे सर, उबाळे सर ज्यांनी दिवसभर या स्पर्धा उत्कृष्टपणे पार पाडण्यासाठी दिवसभर मेहनत घेतली, ही हुतात्मा देवराव विद्यालय भायाळा आपले स्वागत आणि आपले आभार या ठिकाणी व्यक्त करत आहे. प्रेक्षकांच्या अंतिम सामन्याच्या अंतिम सामन्याला टाळ्या कमी पडताना दिसत आहेत. आपल्या टाळ्या या खेळाडूंचं मनोबल वाढवत असतात, त्यांना एक एक गुण घेण्यासाठी प्रोत्साहित करत असतात. या ठिकाणी हुतात्मा देवराव विद्यालय भायाळाचा संघ गुणाची आघाडी घेत असताना दिसून येतोय. निर्णायक आघाडी भायाळाच्या संघाने या ठिकाणी घेतलेली आहे. या सामन्यासाठी उत्कृष्ट अशी पंचगिरी करताना दोन्हीही उबाळे पंच उत्कृष्ट अशी पंचगिरी करताय. चारच्या संरक्षण फळीमध्ये हा रायडर आणि त्याने एक गुण मिळवण्यात यश मिळवलंय. हा खेळ भावनेने खेळा.
अतिशय उत्कृष्ट असं कौशल्य दाखवताना हुतात्मा देवराव विद्यालयाचे खेळाडू.
बोनस प्लस भायाळा.
तालुक्याचं प्रतिनिधित्व करण्यासाठी चाललेली ही स्पर्धा, या स्पर्धेतून प्रथम येणारा संघ, विजयी होणारा संघ हा जिल्हा स्तरावर आपल्या पाटोदा तालुक्याचं प्रतिनिधित्व करणार आहे आणि त्याच्यासाठी दिवसभर परिश्रम घेणारे अधिकारी आणि क्रीडा शिक्षक वृंद यांच्या दिवसभर.